मंडळी, अशा प्रकारे दुसरी साईड आपण पलटी मारून घेऊया. एक साईडने बघा कसं कलर आलेला आहे, तर दुसऱ्या साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. डीप फ्रायच करायची आहे, भजीसारखी सेम कांदा भजीसारखीच भजी बनवायची आहे. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहे. ती बघू शकता, चण्याची डाळ भिजवलेली आहे, तीन ते चार तास भिजत ठेवलेली. त्याची आता आपल्याला भजी करायची आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे भजी बनवण्यासाठी. इकडे बघू शकता, इकडे लसूण घेतलेली आहे, बघू शकता अद्रक घेतलेला आहे, इकडं तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, ही कोबी आहे आणि ही आपली पालक आहे. याची भजी बनवायची आहे. चला पहिले आपण डाळ वाटून घेऊया. त्यामध्ये आता मिरची, लसूण, अद्रक ॲड करायचं आहे अशा प्रकारे चांगली वाटून घ्यायची आहे. बघू शकता आपण डाळ आहे ना चांगली वाटून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलेली आहे. ती आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे सर्व डाळीची पेस्ट. अशा प्रकारे सर्व काढून घ्यायचं आहे. आपल्याला ही कोबी आणि पालक आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे अशा प्रकारे. बघू शकता इकडं तीळ घेतलेले आहेत, ह्या मसाला आहे लाल तिखट मसाला, ही जिरा धना पावडर आहे, हळद आहे, चवीनुसार मीठ आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं ही कोथिंबीर आहे, ती बारीक करून घ्यायची आहे, कटिंग करून घ्यायची आहे, चांगली फाईन चॉप करायची एकदम अशा प्रकारे. हा तांदळाचा पीठ घेतलेला आहे दोन चमचे, कडक होण्यासाठी भजी अशा प्रकारे चांगली कडक होते.
आपल्याला कांदा ॲड करायचा आहे, कोथिंबीर आणि कांदा अशा प्रकारे त्यामध्ये ॲड करायचा आहे. मसाले जे दाखवले होते तुम्हाला ते पूर्ण मसाले ॲड करायचे आहेत त्यामध्ये अशा प्रकारे. आणि अस्ते अस्ते थोडं सर्व हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करायचा आहे पिठाचा. हे बघू शकता कसा एक जीव झालेला आहे पिठाचा आणि सर्व भाज्यांचा, दोन भाज्यांचा वापर केलेला आहे. बटाटा भजी, कांदा भजी तुम्ही आतापर्यंत बघितली. अशी जर भजी तुम्ही जर बनवलीत तर खरंच सांगताय तुम्हाला तुमच्या तोंडाची चव जाणार नाही. आता फ्राय करून घेऊया आपण भजी. तेल गरम झालेलं आहे, असं चमच्याच्या सहाय्याने ना तेलामध्ये थोडं थोडं सोडून द्यायचे आहेत भजी. तेल उडेल अशी काळजी घ्यायची आहे भजी करताना. पातळच टाकायची आहे, तेला चमच्याच्या सहाय्याने टाकलात ना हात भाजायचे चान्सेस पण कमी आहे. मस्त कुरकुरीत होतं. अशा प्रकारे भजी बनवून बघा तर खरंच सांगतो तुम्हाला मंडळी. अशा प्रकारे दुसरी साईड आपण पलटी मारून घेऊया. एक साईडने बघा कसं कलर आलेला आहे, तर दुसऱ्या साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. डीप फ्रायच करायची आहे, भजीसारखी सेम कांदा भजीसारखीच भजी बनवायची आहे. आता पुन्हा फ्राय करायला भजी तेलामध्ये टाकलेली आहे, कशी कडकपणा आलेली आहे बघू शकता तुम्ही. हे बघा ती मस्त फ्राय झालेली आहे, कडक पण मस्त आलेली आहे. तुम्हाला सर्व फ्राय करून दाखवतो कसं होतं मस्त छान. तुम्ही बटाटा कांदा भजी विसरून जाल अशी भजी बनवली तर, मंचुरियन पण विसरून जाल टायमावरती. मंडळी आपली भजी आहे ना तयार झालेली आहे. एक युनिक रेसिपी आहे, बघू शकता की मस्त कडक झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून बघा, कशी मस्त कुरकुरीत भजी होते. हे बघू शकता किती मस्त कुरकुरीत झालेली आहे भजी. अशी नवीन रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. अशा प्रकारे भजी बनवायचं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.